श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि आज संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे की ज्याने आपल्या सर्व दुःखापासून अडचणीतून सुटका होईल आणि घरात सुख, शांती, समृद्धी, पैसा, धन येऊ लागेल. तर त्रिपुरारी पौर्णिमेला कार्तिका पौ kartiki pournima असं देखील म्हटलं जातं. हा हिंदू पंचांगातील एक पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी विशेष करून संध्याकाळच्या वेळी कापूर कापूर जाळून ईश्वराची पूजा केली जाते आणि काही वस्तू काही वस्तू दान व आहुती स्वरूपात जाळण्याची देखील एक धर्मशास्त्रामध्ये परंपरा देखील आहे. आणि ही जी वस्तू आहे ती प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, त्यामुळे कापुरासोबत ही एक वस्तू आपल्याला आवर्जून जाळायची आहे. तर अशी कोणती वस्तू आपल्याला आ कापुरासोबत संध्याकाळी जाळायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, कशा पद्धतीने जाळावी. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर ती वस्तू म्हणजे लवंग आहे, कारण vastushastra लवंग लवंगेला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर त्याचे अनेक फायदे देखील आहेत आणि लवंगा लवंगाचा वापर हा सकारात्मक ऊर्जा वाढविण्यासाठी केला जातो आणि लवंगाचा सुगंध त्याच्या शक्तिशाली ऊर्जेसह नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि घरात चांगले वातावरण निर्माण करण्यासाठी वापरला जात असतो. तर त्यामुळे माता लक्ष्मीला परत लवंग आणि वेलची ही अतिशय अत्यंत खूप आवडीची वस्तू आहे. त्यामुळे आपल्याला ही लवंग आपल्याला आपल्या उंबऱ्यावरती किंवा देवासमोर जाळायची आहे. त्याचबरोबर धनप्राप्तीसाठी, आर्थिक समस्यांचे निराकरण करण्यासाठी लवंगाचा वापर केला जातो. vastushastra नुसार देवी ल माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर अखंड राहण्यासाठी लवंग वापरणे फायदेशीर ठरले जाते. धनप्राप्तीसाठी लवंग हळदीसह देवी माता लक्ष्मीला अर्पण केली जाते. म्हणून आपल्याला लवंग संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे. त्याचबरोबर लवंग जाळल्याने आपले मन शांत राहते आणि घरात सकारात्मक ऊर्जा येऊ लागते. फक्त आपल्याला लवंग जी आहे तर ती कुठेही तुटलेली फुटलेली घ्यायची नाही. लवंग आपल्याला ती लवंग एकदम चांगली घ्यायची आहे. लवंगेला फूल घ्यायचं आहे आणि दोन लवंगा आपल्याला फूल असलेल्या आपल्या उंबऱ्यावरती आजच्या दिवशी म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला कापुरासोबत पंतीमध्ये किंवा एखाद्या फुलदाणीमध्ये तुम्ही जाळू शकता. तसेच आपल्या देवासमोर देखील आपल्याला दोन फूल असलेल्या लवंगा आणि दोन वेलची, त्याचबरोबर एक तेजपान तेजपान देखील जाळायचं आहे कापुरासोबत. आणि हा जो धूर आहे तर हा धूर आपल्या घरामध्ये संपूर्ण कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्ह ऊर्जा असते तर ती ऊर्जा बाहेर निघून जाण्यास मदत होते. कारण लवंगेमध्ये खूप खूप प्रभावी शक्ती आहे आणि जी वेलची आहे, हिरवी वेलची, तर ती माता लक्ष्मीची अत्यंत आवडीची वस्तू आहे. त्या वेलचीच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित के होत असते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आग आगमन होत असतं. त्यासाठी आपल्याला वेलची देखील आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आज पौर्णिमा असल्यामुळे माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी थोडी का होईना आपल्याला आपल्या घरामध्ये आवर्जून खीर बनवायची आहे आणि खिरीचा प्रसाद नैवेद्य माता लक्ष्मीला आपल्या देवांना अर्पण करायचा आहे. यामुळे कारण खीर ही माता लक्ष्मीच्या अत्य अतिशय आवडीची मानली जाते. खीर तुम्ही तांदूळाची बनवा, साबुदाण्याची बनवा किंवा शेवयाची देखील बनवू शकता. परंतु आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरामध्ये एक वाटी भर का होईना खीर बनवून आपल्याला आपल्या देवघरामध्ये कुलस्वामिनीला आणि आपल्या देवी देवतांना हा नैवेद्य अर्पण करायचा असतो. तर अशा पद्धतीने पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. ज्यांना शक्य झालं त्यांनी आवर्जून प्रत्येक महिन्याला सत्यनारायण देवाची पूजा करावी, सत्यनारायण आपल्या घरामध्ये करावा. यामुळे आपल्या मनातील इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये भरभराटी येऊ लागती. दुःख, संकटे, अडचणी, गरिबी ही कायमची निघून जाते. आपल्या घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग हळूहळू मोकळे होत जातात. त्यामुळे सेवा करत राहायचं. केलेली सेवा कधीही वाया जात नाही. कोणत्याही देवाची सेवा करा, नामस्मरण करा, सेवेचं फळ आपल्याला हे भे मिळतं म्हणजे मिळतंच. कारण देव आपलं कधीही देवाकडे ठेवत नसतो. फक्त आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये काही चांगलं मिळणार असेल तर त्याला थोडा वेळ लागू शकतो. कारण प्रत्येक गोष्टीत काही वेळा धैर्य ठेवावं लागतं, शांतता ठेवावी लागते. त्यामुळे आपल्याला सेवा करत राहायची आहे. सेवेने बऱ्याचशा अडचणी दूर होतात. आणि नामस्मरणामध्ये तर आता प्रत्येक जे जण क करत असेल त्यांना तर माहीतच आहे, नामस्मरणामध्ये देखील अत्यंत खूप ताकद आहे. त्यामुळे नामस्मरण करायचं आहे आणि आपल्याकडनं जेवढे सेवेकरी घडवल्या जातील तेवढे सेवेकरी आपल्याला आवर्जून घडवायचे आहे. म्हणजे आपल्याला नवीन सेवेकरी महिन्यात किमान एकतरी सेवेकरी स्वामींचा आपल्याला आवर्जून तयार करायचा आहे. प्रत्येकांना प्रवृत्त प्रवृत्त करायचं आहे की सेवा करायची आहे. नाहीच कोणती सेवा जमली तर किमान आपल्याला स्वामींची एक माळ आणि तीन अध्याय तरी आपल्याकडनं वाचायचे आहे, त्यांना वाचायला लावायचे आहे. यामुळेही आपल्या आयुष्यामध्ये खूप बदल होतात आणि स्वामींची केलेली सेवा कधीच वाया जात नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.